4109 आहे.
गरोदर मातेनं हा संतुलित आहार घेतला पाहिजे.
मॅडम चुकीचं आहे.
दररोजच्या जेवणामध्ये वरण भात, भाजी, सुक्या भाज्या, काकडी, पोळी, भाकरी, दही, तोंडी लावायला शेंगदाणे, ताक हे आपल्या आहारामध्ये दररोज घेतलं पाहिजे. आणि सर्व आहार जेवण केल्यावर दुपारच्या वेळी विश्रांती पण केली पाहिजे.
मला नाही मॅडम, मी नंबर दुसरं कुणाचा काय नाही नावानं मी आणलं एखादं 15 41.
विश्रांती डाव्या कुशीवर करायची गरोदर मातेने. आणि हे आहार विश्रांती यासोबतच गरोदर मातेनं आपल्या सर्व तपासण्या करून घेतल्या पाहिजे, लसीकरण वेळेवर करून घेतलं पाहिजे.
शेवटी 09 आहे बघा.
वापर करायचा नाही आपण. ह्या कॅरी बॅगच्या ऐवजी भाजीपाल्याला गावाला जायला ही अशी कापडी पिशवी घ्यायची, अशा अशा कापडी पिशव्या घ्यायच्या आणि भाजीपाला ह्याच्यात आणायचा. घरी पण प्लॅस्टिकच्या बॉटलीतलं पाणी प्यायचं नाही. स्टीलच्या बाटल्या मिळतात, ते प्रवासात घेऊन जायच्या पाणी प्यायला. आणि आपल्या आपल्या लेकरांना प्लॅस्टिकच्या डब्यात खाऊ द्यायचा नाही किंवा प्लॅस्टिकच्या डब्यात भाजी पोळी डब्बा लेकरू बाहेर जात असेल शाळेला प्रवासात तर त्याला त्या डब्यामध्ये द्यायचं नाही, स्टीलच्या डब्यामध्येच द्यायचं. आणि ह्या प्लॅस्टिकचा सगळा वापर कमी करायचा. हे प्लॅस्टिक वापरायचं नाही, ह्याच्यापासून आपल्याला पोटाचे आजार होतात, हे आपल्याला टाळण्यासाठी प्लॅस्टिकचा वापर करायचा नाही.